ग्राहकांनी आपल्या हक्काबाबत जागरूक राहावे, डॉक्टर विलास मोरे. आजच्या स्पर्धेच्या युगातील ग्राहक हा बाजारपेठेत होणाऱ्या खरेदी विक्री व्यवसायाचा केंद्रबिंदू आहे. परंतु ग्राहकाला आपली फसवणूक होऊ नये यासाठी नेहमी जागरूक राहावे लागेल. ग्राहकांनी आपल्या हक्काचे संरक्षण करावे, असे आवाहन अखिल भारतीय ग्राहक पंचायत देवगिरी प्रांताचे अध्यक्ष डॉक्टर विलास मोरे यांनी सेलू येथे केले. ग्राहक दिनानिमित्त सेलू तहसील कार्यालय, अखिल भारतीय ग्राहक पंचायत व नूतन महाविद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमानाने नूतन महाविद्यालयाच्या सभागृहात आज दिनांक एक जानेवारी बुधवार रोजी ग्राहक प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर विलास मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य उत्तम राठोड, तर प्रमुख पाहुणे म्हणून सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, वजन मापे निरीक्षक सचिन खेडेकर, पुरवठा निरीक्षक मदन यादव, ऋषिकेश पौड, जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेच्या सदस्या सं मंजुषा कुलकर्णी, अखिल भारतीय ग्राहक पंचायत परभणी जिल्हा सहसचिव सुनील गायकवाड, सेलू तालुका अध्यक्ष सतीश जाधव, तालुका संघटन मंत्री शुकाचार्य शिंदे, उपाध्यक्ष गंगाधर कान्हेकर, प्राध्यापक के डी वाघमारे, भरत नाना बोराडे, लता गिल्डा, निर्मला लिपणे यांच्यासह गॅस एजन्सी धारक, पेट्रोल पंप चालक, राशन दुकानदार.